राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. सरकारने शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावले नाही तर येत्या पंधरा सप्टेंबरला जेलभरो आंदोलन करू, राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार. इंडियन जर्नलिस्ट असोसिएशनच्या नांदेड जिल्हा अध्यक्षपदी रज्जाक असगर कुरेशी यांची निवड. नांदेड जिल्ह्यात विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता वाढविण्यासाठी ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात साडेचार लाख विद्यार्थ्यांची पायाभूत चाचणी. समाज कल्याण विभागाच्या वतीने जिल्ह्यातल्या ग्रामीण भागातील दलित वस्त्यामध्ये विकासाची कामे करण्यात येणार, जिल्हा परिषद समाज कल्याण सभापती स्वप्नील चव्हाण. मल्लीनाथ बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्थेच्या कर्मचाऱ्यांचे नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण. बिलोली तालुक्यातील बोळेगाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत विद्यार्थ्यांना गणवेश वाटप. आता बातमीपत्र विस्ताराने. राज्य आणि केंद्र सरकारला शेतकऱ्यांशी काही देणं घेणं नाही. त्यांनी शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडले, त्यामुळे या सरकारला ताळेवर आणावेच लागेल. सरकारने शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावले नाही तर येत्या पंधरा सप्टेंबरला जेलभरो आंदोलन करू, असा इशारा राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी आज उस्मानाबादच्या सभेत दिले. राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी तब्बल पस्तीस वर्षानंतर आंदोलनात सहभागी झाले. पवारांनी आज तब्बल पस्तीस वर्षानंतर आंदोलनासाठी रस्त्यावर उतरले. राष्ट्रवादीने आज शरद पवारांच्या नेतृत्वाखाली सरकारविरोधात धडक मोर्चा काढला. उस्मानाबादेत आज सकाळी हा मोर्चा काढण्यात आला. जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिल्यानंतर मोर्चाचं रूपांतर सभेत झालं. स्वतः शरद पवारांनी या मोर्चाचं नेतृत्व केलं. या मोर्चानंतर पवारांनी केंद्र आणि राज्य सरकारवर जोरदार हल्लाबोल चढवला. राज्यावर दुष्काळाचे संकट गडद होत आहे. अतिवृष्टी, पाणी टंचाईमुळे शेतकरी हवालदिल झालाय. त्यामुळे शेतकऱ्यांनी आत्महत्येचा मार्ग स्वीकारलाय. पण या सरकारला त्याचं काही देणं घेणं नाही. शेतकऱ्यांच्या पाठीशी हे सरकार उभं राहत नाही. नवी सत्ता हाती आलीय, पण जनतेचा विसर या सरकारला पडलाय. या सरकारला वेळीच ताळेवर आणण्याचं काम आपल्याला करायचंय. महिनाभरात या सरकारने जर शेतकऱ्यांची दखल घेतली नाही तर राज्यभर जेलभरो आंदोलन करू, असा इशारा शरद पवारांनी दिला. शेतकऱ्यांचे प्रश्न संसदेत मांडायचे, पण तिथे चर्चाच होत नसल्यामुळे पंचवीस दिवस पाण्यात वाहून गेले आहे. या काळात जनतेचा कळवळा करणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी फिरकले सुद्धा नाही. उद्या देशाला उद्देशून भाषण करतील, पण शेतकऱ्यांचीही त्यांनी आठवण ठेवावी, असा टोलाही पवारांनी लगावलाय.
मुक्रमाबादचे रज्जाक कुरेशी यांची इंडियन जर्नलिस्ट असोसिएशनच्या नांदेड जिल्हा अध्यक्षपदी निवड झाली आहे. रज्जाक कुरेशी हे दैनिक भास्करचे मुक्रमाबादचे पत्रकार आहेत. इंडियन जर्नलिस्ट असोसिएशन या संघटनेला मजबूत करण्यासाठी कुरेशी यांची जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. यावेळी कुरेशी यांना संघटनात्मक कामे व संघटना वाढवण्याचे काम दिले आहे. संघटना मजबूत करून असोसिएशनचे काम वाढविण्यात कुरेशी यशस्वी ठरतील व आपल्या जबाबदाऱ्या चांगल्या सांभाळतील अशी आशा आहे. आता महाराष्ट्रात व नांदेड जिल्ह्यात असोसिएशन वाढवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे यावेळी कुरेशी यांनी नमस्कार लाईव्हशी बोलताना सांगितले. विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता वाढविण्यासाठी राज्यभरात प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र कार्यक्रमाची अंमलबजावणी करण्यात येत आहे. ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात दुसरी ते आठवी इयत्तातील नांदेड जिल्ह्यातील सर्व व्यवस्थापनाच्या शाळांमधील चार लाख सदुसष्ट हजार विद्यार्थ्यांची पायाभूत चाचणी घेण्यात येणार आहे. शिक्षण हक्क कायद्यातील कलम एकोणतीस दोन नुसार सातत्यपूर्ण सर्वकष मूल्यमापन पद्धतीद्वारे विद्यार्थ्यांच्या ज्ञान आकलनाची पडताळणी करणे आवश्यक आहे. अपेक्षित संपादनुक कमी असलेल्या विद्यार्थ्यांना पूरक मार्गदर्शन करून अपेक्षित संपादनुक पातळीवर आणण्याचा प्रयत्न आहे. विद्यार्थ्यांना वाचन, लेखन, संख्याज्ञान व गणिती क्रिया येणे आवश्यक आहे. एकही मूल अप्रगत राहू नये यासाठी संपूर्ण राज्यात प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र कार्यक्रम सुरू करण्यात आला आहे. प्रत्येक विद्यार्थ्याने वयोगटानुसार अपेक्षित क्षमता प्राप्त केली आहे किंवा नाही याची तपासणी शैक्षणिक प्रगती चाचण्याद्वारे घेऊन विद्यार्थ्यांच्या अडचणी समजून घेण्यात येणार आहेत. सुरुवातीचे दोन वर्ष भाषा व गणित या विषयाच्या चाचण्या घेण्यात येतील. सर्व व्यवस्थापनाच्या सर्व शाळांमधून सर्व विद्यार्थ्यांसाठी वर्षभरात तीन चाचण्यांचे आयोजन करण्यात येणार आहे. या व्यतिरिक्त त्रयस्थ संस्थेच्या माध्यमातून दोन यादृच्छिक चाचण्या निवड शाळांमधून होतील. पायाभूत चाचणी ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात घेण्यात येणार आहे. ही चाचणी मागील इयत्तेपर्यंतच्या प्रमुख क्षमतेवर आधारित असेल. चाचणीद्वारा स्तर निश्चिती करण्यासाठी शिक्षक, शाळा, केंद्र व तालुका स्तरावर उपयोग होईल. शिक्षकांनाही आवश्यकतेनुसार प्रशिक्षण दिले जाणार आहे. संकेतस्थळे व सोशल मीडियावरही आवश्यक साहित्य प्राप्त करून दिले जाणार आहे. नवीन उपक्रम, शाळांना मदत, विद्यार्थी निहाय शिकवणी, डिजिटल शाळांची निर्मिती, राज्यातील सतराशे शाळांमध्ये इंटरनेट सुविधासह मोठी टीव्ही स्क्रीन सर्व शिक्षा अभियानातून उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्याचा वापर ऑफलाईन करता येणार आहे. मूल्यमापनाचा मूळचा घटक शाळा असल्यामुळे मुख्याध्यापक यांचा सन्मान करण्यात येणार आहे. दरवर्षी शिक्षक आणि अधिकाऱ्यांच्या कार्याचे मूल्यमापन करत येणार आहे. चाइल्ड ट्रॅकिंग सिस्टीम, डाटाबेस आज्ञावली, स्थलांतरित होणाऱ्या मुलांसाठी हंगामी वसतिगृहे चालू करण्यात येणार आहेत. विद्यार्थी विकासासाठी मोठा कृती कार्यक्रम यात देण्यात आला आहे. आता सर्व व्यवस्थापनाच्या सर्व शाळांचा यात समावेश करण्यात आला असून यासाठी राज्यस्तरावरून प्रश्नपत्रिका पुरविण्यात येणार आहेत. ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात होणाऱ्या चाचणीचे नियोजन क्षेत्रीय अधिकारी व मुख्याध्यापकांनी करण्याचे आवाहन शिक्षणाधिकारी संदीप कुमार सोनटक्के यांनी केले आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. समाज कल्याण विभागाच्या वतीने जिल्ह्यातल्या ग्रामीण भागातील दलित वस्त्यामध्ये विकासाची कामे करण्यात येतील अशी माहिती जिल्हा परिषदेचे समाज कल्याण सभापती स्वप्नील चव्हाण यांनी दिली आहे. जिल्हा परिषदेत गुरुवार दिनांक तेरा ऑगस्ट रोजी समाज कल्याण विभागाची मासिक सभा समाज कल्याण सभापती स्वप्नील चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी प्रभारी समाज कल्याण अधिकारी जी एल रामोड, समाज कल्याण समिती सदस्य वर्षाताई भोसीकर, रमेश सरोदे, दशरथ लोहबंदे, भारतीबाई पवार, गंगाबाई पाटील, गंगाधर तोटलोड यांची उपस्थिती होती. समाज कल्याण विभागाच्या मागासवर्गीयांच्या घरावरील गवती छपरी बदलून टीनपत्रे घालणे, मागासवर्गीय वस्तीमध्ये अंतर्गत रस्ते करणे, रस्ते डांबरीकरण, गिट्टीकरण, मजबूतीकरण, समाज मंदिर, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आदी विकास कामांसह मागासवर्गीय विद्यार्थ्यांना सायकल सेवा पुरविण्यात येणार असल्याचे समाज कल्याण सभापती स्वप्नील चव्हाण यांनी यावेळी सांगितले. समाज कल्याण अधिकारी पदाचा पदभार जी एल रामोड यांनी स्वीकारल्याबद्दल रामोड यांनी स्वीकारल्याबद्दल रामोड यांचे यावेळी स्वागत करण्यात आले. या बैठकीला कार्यालयीन अधिशिक्षिका शेख मॅडम, सहाय्यक लेखाधिकारी आर एम जाधव, समाज कल्याण निरीक्षक घुगे, सौ वागतकर, वरिष्ठ सहाय्यक डी टी गवळे आदींची यावेळी उपस्थिती होती. राष्ट्रीय बालकामगार प्रकल्प जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड अंतर्गत मल्लीनाथ बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था कांबळस, तालुका जिल्हा नांदेड संचलित ममता विशेष बालकामगार प्रशिक्षण केंद्र नांदेड येथे सप्टेंबर दोन हजार तेरा पासून चालवित असलेल्या कर्मचारी मानधन व विद्यार्थी विद्यावेतन आतापर्यंत जिल्हाधिकारी कार्यालयात लेखी निवेदन देऊन व तोंडी चर्चा करून आतापर्यंत कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. त्यामुळे मल्लीनाथ बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्थेने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंधरा रोजी संस्थेचे बिले मल्लीनाथ बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्थांच्या मागण्यासाठी आमरण उपोषणास बसले आहेत. यामध्ये ज्येष्ठ नागरिकांना दोन हजार रुपये मानधन वाढीव देण्यात यावे, मराठवाड्यातील होमिओपॅथिक वैद्यकीय महाविद्यालयाच्या सर्व कर्मचाऱ्यांना शासनाच्या स्केलप्रमाणे पगार देण्यात यावा व त्यांना कायमस्वरूपी करण्यात यावे, मल्लीनाथ बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्थेच्या कर्मचाऱ्यांचे मानधन व विद्यार्थी विद्यावेतन देण्यात यावे, राष्ट्रीय बाल कामगार प्रकल्प जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथील कर्मचारी पैसे द्या व बिले घ्या असे रोखठोक बोलणाऱ्या कर्मचाऱ्यांना आधी तात्काळ कमी करण्यात यावे या मागण्यांचा समावेश आहे. यासाठी मल्लीनाथ बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्थेचे कर्मचारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसले आहेत. माहितीस्तव निवेदन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आले आहे. बिलोली तालुक्यातील बोळेगाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत विद्यार्थ्यांना गणवेश वाटप करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष बसवराज वाघमारे, संस्थेचे चेअरमॅन प्रमोद देशमुख हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. प्रथमतः प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सरस्वती देवीच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी अभिजित महाजन, बाबूराव इंगळे, गंगाधर कुडके, लालबा गोणेकर, केंद्र प्रमुख सुहास मुतेपवार, शाळेचे मुख्याध्यापक डुमने उपस्थित होते. यावेळी अध्यक्ष व प्रमुख पाहुणे यांच्यासह नवनिर्वाचित सदस्य यांच्या हस्ते पहिली ते चौथीच्या सत्तर मुला-मुलींना गणवेश वाटप करण्यात आले. यावेळी हनुमंत पाटील, रमेश मंधरणे, नागनाथ मोघे, हनुमंत बोधनापोड, शिवाजी विचारे, सुरेश वाघमारे, बालाजी शिरमिरे, विठ्ठल शिवपनोर, प्रल्हाद वाघमारे, सुरेश गोनेवार उपस्थित होते. प्रास्ताविक सुहास मुतेपवाड तर सूत्रसंचालन सौ एस जी वाघमारे यांनी केले. यावेळी शालेय व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, महिला, पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते, अशी माहिती आमचे बिलोलीचे वार्ताहर कुरेशी यांनी दिली आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. राष्ट्रवादी काँग्रेसनेच त्यांचे स्वतःचे प्रश्न सोडवावेत, राज्यातील अडचणीमधून मार्ग काढण्यास सरकार समर्थ आहे, मुख्यमंत्र्यांची भूमिका. आयपीएल स्पॉट फिक्सिंग प्रकरणात ज्यांना ठोस पुराव्याअभावी कोर्टाने मुक्त केले त्या सगळ्यांच्या विरोधात नव्याने कारवाई करण्याची परवानगी मिळवण्यासाठी दिल्ली पोलीस कोर्टात याचिका करणार. दिल्लीत जंतर मंतर येथे माजी सैनिकांचे वन रँक वन पेन्शनसाठी आंदोलन. भाजप सरकारला शेतकऱ्यांशी काहीच देणे घेणे नाही, सरकारला अद्याप सूर गवसलेला नाही, पंतप्रधान तर वीस वीस दिवस संसदेत येत नाहीत, शरद पवार. हैदराबादमध्ये चार संशयित अतिरेकी पकडले, दोन बांगलादेशी, एक पाकिस्तान आणि एक म्यानमारचा. हवामान अंदाज आज सव्वीस अंश सेल्सिअस ते तीस अंश सेल्सिअस आहे. निरभ्र आकाश आहे. उद्या दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंधराचे हवामान अंदाज सत्तावीस अंश सेल्सिअस ते तीस अंश सेल्सिअस राहील. निरभ्र आकाश राहील. पावसाची शक्यता मध्यम. आजचा सुविचार, दिवा मातीचा आहे की सोन्याचा हे महत्त्वाचं नसून तो अंधारात प्रकाश किती देतो हे महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे मित्र गरीब आहे की श्रीमंत आहे हे महत्त्वाचं नसून तो तुमच्या संकटात किती खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभा राहतो हे महत्त्वाचं आहे. मनोज धनवानी, नमस्कार लाईव्ह वाचक.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. सरकारने शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावले नाही तर येत्या पंधरा सप्टेंबरला जेलभरो आंदोलन करू, राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार. इंडियन जर्नलिस्ट असोसिएशनच्या नांदेड जिल्हा अध्यक्षपदी रज्जाक असगर कुरेशी यांची निवड. नांदेड जिल्ह्यात विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता वाढविण्यासाठी ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात साडेचार लाख विद्यार्थ्यांची पायाभूत चाचणी. समाज कल्याण विभागाच्या वतीने जिल्ह्यातल्या ग्रामीण भागातील दलित वस्त्यामध्ये विकासाची कामे करण्यात येणार, जिल्हा परिषद समाज कल्याण सभापती स्वप्नील चव्हाण. मल्लीनाथ बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्थेच्या कर्मचाऱ्यांचे नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण. बिलोली तालुक्यातील बोळेगाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत विद्यार्थ्यांना गणवेश वाटप. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.